हॅलो नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आमच्याकडे होतं सुंदरीचं डोहाळे जेवण. सुंदरी म्हणजे आमची गाय आहे. काहीतरी वेगळी गोष्ट आहे, काहीतरी वेगळी कन्सेप्ट आहे, म्हणून म्हटलं की एका लॉंग व्हिडिओ थ्रू तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी. आणि तसं तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेत, पण आता ही एक छान आठवण राहावी म्हणून हा एक व्हिडिओ. ही गाय आमच्या चुलत सासूबाई सासऱ्यांची आहे. आणि सगळ्यात स्पेशल काय आहे सांगू का, ही गाय याच घरात जन्मली आहे, म्हणजे घरची गाय आहे आणि आता तिला पहिल्यांदा बाळ होणार आहे, त्याच्यामुळं हा गोड कौतुकाचा सोहळा नियोजन केलेला आहे. आणि मी पण कितीतरी दिवसानंतर असं मोठ्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करायला, त्यामुळं मला पण थोडंसं वेगळं वाटायला, पण छान वाटतंय मोठ्या व्हिडिओ थ्रू सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करता येतात. मग छान गायीला औक्षण करून ओठी बांधून वगैरे घेतली. आणि हे सगळं असं म्हणजे आपण नॉर्मली कसं babyshowerच्या वेळी सगळं सजवून ठेवलेलं असते, तसं सगळ्या गोष्टी छान सजवलेल्या, अगदी एका बाईचं ओटी भरणं होतं त्या पद्धतीनं आम्ही गाईचं ओटीभरण करत होतो. मग छान छान फोटोज व्हिडिओज वगैरे चालू होतं. सगळी पाहुणे मंडळी पण जमलेली आणि जेवढी पण लोकं आलेली तेवढी सगळी गाईसाठी कौतुक म्हणून साडी वगैरे असं घेऊन आलेली. मग ते सगळं देणं, त्याच्यानंतर फोटोज काढणं वगैरे असं चालू होतं, कारण ह्या खूप छान आठवणी असतात आणि हे असे कार्यक्रम एकदा एकदाच होतात आयुष्यात, सारखं सारखं काही होत नाहीत, त्यामुळं हे भारी वाटायला. तर स्टार्टिंगलाच आम्ही पण एक फोटो काढला, कारण की नंतर बाळ वगैरे रडायला लागलं तर मग मला काढायला मिळणार नाही, म्हणून पहिल्यांदाच काढून घेतला. गाईला सगळ्यांच्या साड्या वगैरे घेतलेल्या आणि आमच्या रिद्देशला पण घेऊन आलेत साहिल काका त्याचे फोटो काढण्यासाठी, कारण मोठं झाल्यावर त्यानं पण बघितलं पाहिजे. आणि घरातल्या मोठ्या माणसांचं पण गाईसोबत फोटो काढलं, सगळ्याच पाहुण्यांनी काढलं, पण सगळ्याच व्हिडिओमध्ये कॅप्चर करणं वगैरे काय पॉसिबल नव्हतं. आणि सगळ्यात कौतुक म्हणजे एवढा वेळ गाय अजिबात न कंटाळता तिथं इतका वेळ थांबलेली, 10-15 मिनटंसुद्धा गाय न थांबणारी. आणि आजच्या दिवशी 1.5-2 तास अशी कंटिन्यू एका जागी उभं राहिलेली, आदूनमधून असं तिला फेऱ्या वगैरे मारणं चालू होतं. आणि मुकी जनावरे जरी असली तरी त्यांना भावना असतात बघा. तिला आज कळलेलं की हा सोहळा आपल्यासाठी आहे, आपल्या कौतुकासाठी आहे, हे डेकोरेशन वगैरे सगळं छान केलेलं, तर त्यामुळे ती पण अशी मस्त थांबलेली. आणि प्रेग्नन्सीच्या वेळी कसं आपल्याला बायकांना काहीतरी चांगलं खावंसं वाटतं, काहीतरी असं इमोशन्स वगैरे असतात, तसंच जनावरांचं पण तर असतं, त्यांना पण काहीतरी छान छान खावंसं वाटतं. प्रेग्नन्सी ही प्रेग्नन्सी असते, एक जीव आतमध्ये वाढवणं पोटामध्ये हे एक खूप मोठी गोष्ट असते आणि त्यामुळे हे कौतुक होताना बघून असं छान वाटायलं. आणि गावाकडची माणसं जनावरांच्यावर एवढा जीव लावतात की काही जणांना वाटते हां काय नाही ती करतात, गाईचं ओटी भरणं कुठं असतंय का, पण का का न असू शकत नाही, आपल्यासारख्या भावना मूक जनावरांना नसतात का? मग त्या मूक जनावराचं थोडंसं आपण कौतुक केलं तर बिघडलं कुठं? आपल्यासाठी तो आयुष्यभर झिजत असते, आयुष्यभर आपल्याला सगळ्या गोष्टी ते जनावर आपल्याला सगळं देत असते. मग त्यांच्याप्रतीही थोडीशी कृतज्ञता आपली पण, त्यात बिघडलं कुठं? आणि ज्यांची वृत्ती वाईट असते, ज्यांना वाईटच बघण्याची सवय असते किंवा वाईटच बघत असतात, त्यांना ह्या चांगल्या गोष्टी पण वाईटच दिसतात. त्या लोकांचं आपण खरंच काही करू शकत नाही. पण असा हातात पाट्या वगैरे धरून पण छान मस्त फोटो काढले आणि आम्ही सगळीजण हे फंक्शन खूप एन्जॉय करत होतो. आणि पेढा की बर्फी हे पण ओळखायसाठी आम्ही पेढ्याच्या जागी लाडू आणि बर्फी ठेवलेलं. तर आमच्या गाईनं ॲक्च्युली म्हणजे लाडूच खाल्ला. तर बघूया आता काय होते, गाईला पाडा होते का पाडी होते, आणि जे काय होईल ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि आमच्या ह्या काकी किती छान अशी साडी नेसवतात गाईला, बघा एकदम मस्त नेसवलेली आणि लुकच चेंज झाला एकदम गाईचा. हे स्टार्टिंगलाच नेसवायला पाहिजे होती, पण ते लक्षात आल्या नसल्यामुळे त्या जेव्हा आल्या, त्यांची जेव्हा एंट्री झाली त्याच्यानंतर त्यांनी नेसवली, तर एकदम भारी वाटायला. तर आणि गाय कशी दिसायला लागल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे असा व्हिडिओ तुम्ही कधी पहिल्यांदा बघितला होता का ह्याच्या अगोदर? आणि हे असं म्हणजे असं फंक्शन कधी तुम्ही पाहिलेले काय? आणि आत्ता ह्याबद्दल तुमचं काय मत आहे ते पण सांगा. आणि मी दादा होणार, मी दीदी होणार, मी मामा होणार, मी मामी होणार असा हातात पाट्या धरून आम्ही ती पण एक रील केली. ती तुम्ही इंस्टाग्रामला बघितली असेल, ती पण खूप व्हायरल गेली आणि खूप भारी वाटलं काय काय लोकांना, शहरातल्या लोकांना तर ह्या गोष्टी बघताना व्हिडिओ थ्रू खूप मस्त वाटते. गावाकडच्या ह्या असं म्हणजे काय काय गोष्टी हे आधीपासून नव्हतं, आत्ता चालू झालेत. आत्ता काही काही ठिकाणी ह्या गोष्टी करतायत. आणि इथं आमच्या आई ह्या गायची दृष्ट काढतायत, कारण की दिसतेच एवढी छान, तिचं रूपच एवढं छान आहे की नक्कीच हे केलं पाहिजे. आणि बायकांच्यामध्ये पण असंच असतंय बघा की ओटी भरणी झाली की मग दृष्ट काढली जात्या. मग आम्ही हातात अशा पाट्या वगैरे धरून छान फोटोज वगैरे काढले. आणि सायमल्टेनियसली इकडे जेवणाच्या पंक्ती वगैरे पण चालू होत्या, दोन्ही दोन्ही घरात वाढत होते, आमच्या घरात पण आणि इकडं पण. पण काही काही व्हिडिओ केलेले क्लिप माझ्याकडनं डिलीट झाल्यात. काय काय आहे जेवढ्या आहेत तेवढ्या म्हटलं एकत्र करूयात, एक व्लॉग बनवूयात, जेणेकरून ह्या आठवणी राहतील. आणि ही रील तुम्ही इंस्टाग्रामला बघितली असेल, जवळजवळ 5 लाखापर्यंत व्ह्यूज गेलेत ह्या रीलला आणि खूप भारी वाटले काही लोकांना हे, म्हणजे ही कन्सेप्टच भारी वाटले, हे असं पण काहीतरी असते म्हणून. तर खरंच खूप छान वाटलं आणि खूप मस्त असा हा कार्यक्रम झाला. आणि फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे, अजून 12 मिनिटाचा व्हिडिओ आहे. एवढं व्हॉइसओव्हर द्यायचं आहे मला आणि मला खरंच सुचत नाही की मी काय बोलू, कारण की आता सवय झालेली 1 मिनिटाच्या व्हिडिओला व्हॉइसओव्हर देण्याची आणि 1 मिनिटात ज्या काही गोष्टी असतील त्या बोलण्याची. पण मी हे काही कट वगैरे केलं नाही, जेवढं रॉ ठेवता येईल तेवढं सगळ्या गोष्टी रॉ ठेवलेत, कारण की हे जेवढं सगळं नंतर बघणार ते लय भारी वाटणार. आणि हे ॲक्च्युली मला ओरिजिनल व्हॉइस ओव्हर पण ठेवायचा होता, परंतु काय झालं त्या इंटेन्शननं मी हा व्हिडिओ बनवलेला नव्हता, शॉर्ट व्हिडिओच्या इंटेन्शननं मी हा व्हिडिओ बनवलेला, त्याच्यामुळं <coughs> ठेवलेलं नाही आहे मी आवाज वगैरे. पण आता इथून पुढे मी व्हिडिओ बनवायला चालू करू का, तुम्हाला आवडतील का मोठे व्हिडिओ, ते पण असे उभ्या फॉर्मॅटमध्ये बघायला, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे तुळशीच्या लग्नाचे पण व्हिडिओ क्लिप्स मी थोडेफार ॲड केले. तुळशीचं लग्न होतं आज आणि मग रांगोळी वगैरे काढायची होती. वेळ अजिबात नव्हता, खूप जास्त गडबड होती, त्यामुळे पटापटा रांगोळी काढली. आणि हे असं साडी वगैरे काकीने आमच्या किती छान नेसवलेली बघा तुळशीला, एकदम अशी नव्या नवरीसारखी मस्त तुळस दिसत होती. आणि गावाकडं ना अशा सगळ्या कार्यक्रमांना खूप जास्त उत्साह असतो, त्या मानानं म्हणजे शहराच्या तुलनेत गावाकडं असे कार्यक्रम छान साजरे केले जातात. आणि ना तुळशीच्या लग्नाच्या वेळी मी एक गोष्ट ऑब्झर्व केली, ते म्हणजे काही भागांमध्ये ऊस लावतात तुळशीच्या लग्नाला साईडनं, तर काही भागांमध्ये कर्दळी लावतात आणि काही भागांमध्ये शाळूची धाटं लावतात. म्हणजे थोडक्यात काय, जिकडं जे पीक येतं, जिकडं ज्या गोष्टी अवेलेबल असतात ते लावून सण साजरा करतात. आणि असं प्रत्येक भागाची पद्धत वेगळी वेगळी असते. काही ठिकाणी मध्ये अंतरपाट धरून तुळशीचं लग्न लावतात, तर आमच्याकडे काय अंतरपाट वगैरे नव्हता. तुळशीचं लग्न झालं, पूजा करून घेतली, हळदी कुंकू लावून ना औक्षण वगैरे करून घेतलं. आणि तुळशीच्या लग्नाला जर फराळ कसला असेल तर तो म्हणजे दिवाळीचा प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून सगळंच म्हणा, दिवाळीचा फराळच असते. आणि काही लोकांचा जरी फराळ संपत आलेला असला दिवाळीचा, तरी तुळशीच्या लग्नासाठी का असेल ना थोडा थोडा म्हणून शिल्लक हा ठेवतातच. त्याच्यानंतर मग फटाके वगैरे हे लहान मुलांच्या आवडीची गोष्ट लय असत्या. मग आमच्या इथलं तुळशीचं लग्न लावलं, काकींच्या इथलं तुळशीचं लग्न लावलं, औक्षण करून ओवाळून म्हणजे पाया वगैरे पडून सगळं म्हणजे छान वाटतं, असं वातावरण छान असते. आणि मी काय बोलाले मला कळण झाले, कारण की मला झोप आले आले दिवसाने एवढा मोठा व्हॉइस ओव्हर करायला लागले. आणि म्हणूनच मला हे डेली व्लॉग लय आवडते की सगळ्या गोष्टी मनातल्या बोलता येतात आणि सगळं एक्सप्रेशन सगळं निवांत बोलता येते. नाहीतर ह्याच्यावेळी कसं होते, 1 मिनिटचं जे मिनी व्लॉग असतात किंवा रील असतात, एका मिनिटातच बोलायचं, काय मज्जाच येत नाही बाबा. ते सगळं झालं, तुळशीचं लग्न झालं. आणि मग आज आमच्या सासूबाईंचा वाढदिवस पण होता, त्याच्यामुळं लग्नाचं जेवण आम्ही हॉटेलला ठेवलेलं. मग गेलेलो, केक वगैरे कट केला. आमची दीर जाऊबाई दादा वहिनी म्हणजेच तर सगळी कॉलवरनं व्हिडिओ कॉलवरनं कनेक्ट झालेले आहेत. मग बड्डे वगैरे सेलिब्रेट केला, छानपैकी जेवण केलं. आणि आज एकादशी असल्यामुळं मस्तपैकी व्हेज जेवण. आणि फोटोग्राफर काय आमचे व्यवस्थित नव्हते, किती वेळ फोटोच काढत नव्हते ते, <laughs> त्यामुळे जरासं ताटकळलेलं. मग नंतर फोटोग्राफरनी मोबाईल घेतला, जरा व्हिडिओ कॉलवर बोलले. आणि अशा प्रकारे झालं आमचं बड्डे सेलिब्रेशन, तुळशीचं लग्न, गायचं ओटी भरणं, सगळं असं असं एकत्र एकत्र टाकले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.